छत्रपती शिवरायांना वंदन करून, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना वंदन करून, शाहू फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले की ज्यांनी महिला साक्षर केली आणि ज्या महिलांना आदरणीय शरद पवार साहेब यांनी कायदा केला, या महिलांना 50% आरक्षण मिळालं पाहिजे, त्या सावित्रीबाई फुले उपस्थित. खरं म्हणजे ज्यांचं भाषण तुमच्यासहित मी सुद्धा ऐकण्यासाठी उत्सुक आहे असे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब हे खास तुम्हाला संबोधित करण्यासाठी इथं आलेले आहेत. परंतु तत्पूर्वी एक 5-10 मिनटं मी फक्त बोलणार आहे. मित्रांनो, नवीन काही आपल्याला करायचं नाही, कारण इतिहास तुम्ही 4-6 महिन्यापूर्वी घडवलेला आहे. बाळामासारखा एक माणूस आपण खासदार म्हणून निवडून आणलेला आहे. आता पुन्हा आपल्याला या ठिकाणी पांडुरंग बरोरा साहेबांना निवडून आणायचं आहे. फक्त आपण 6 महिन्यापूर्वी केलेली मेहनत, लोकांपर्यंत आपण जे काही गेलो, त्यांना सांगितलेल्या आपल्या भावना, लोकांच्या ऐकलेल्या समस्या याच्यावर उहापोह करून लोकांच्या समोर जायचं आहे आपल्याला. आणि त्यांना फक्त सांगायचं आहे की हे जे सरकार आहे हे फक्त घोषणांचं सरकार आहे. आज विकास झालेला नाही. विकासाच्या नावाने जी काही म्हणजे पत्र दिली गेलेली आहेत, या पत्रातील एकही काम होणार नाही, कारण ही पत्र आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा दिलेली आहे. आचारसंहितेचा एखाद्या सामान्य उमेदवारांनी कुठे जर जरासा भंग केला तर त्याची बातमी होते की पांडुरंग बरोरा यांच्याकडनं आचारसंहितेचा भंग. परंतु आचारसंहितेच्या काळामध्ये ज्यांच्या गाड्यांमध्ये पैसे पकडले जातात तिथं दम दिला जातो, पुढच्या वेळेला गाडी पकडायची नाही, गाडी नुसती दिसली हात पण करायचा नाही, अशा प्रकारची दबंगशाही चाललेली आहे सगळ्यांवर आहे ती. इथंही आहे, आमच्या भिवंडी ग्रामीणमध्ये सुद्धा आहे, मुरबाडमध्ये सुद्धा आहे. सर्वसामान्य माणसाला जीवन अशक्य झालेलं आहे. आम्ही नाव सांगतो छत्रपती शिवरायांचं की या महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्यासारखा राजा होऊन गेला की ज्याच्या युद्धनीतीवर, ज्याच्या कौशल्यावर आज संपूर्ण जगामध्ये संशोधन चालू आहे की गनिमी कावा काय होता याच्यावर संशोधन चालू आहे. आज सगळीकडे सुविधा आहे मोबाईलची, त्यावेळेला मोबाईलची सुविधा नव्हती, परंतु माणसं अशा पद्धतीने पेरली जायची की तिकडे आग्र्यामध्ये काय घडतं हे आपल्याला राजगडावर समजायचं. अशा प्रकारची यंत्रणा महाराजांच्या काळामध्ये होती. आज आपण आधुनिकतेकडे सर्वजण वळलेलो आहोत.
आधुनिक जगामध्ये भारताला आपल्याला आधुनिकतेकडे जास्तीत जास्त न्यायचं आहे. आमचे पंतप्रधान सांगतात की भारत हा जगामधील विश्वगुरू असा देश आहे. पण मला प्रश्न पडला आहे की नेमकी विश्वगुरू या शब्दाची व्याख्या काय आहे? कौशल्य प्रशिक्षण गेली 10 वर्ष देतो आम्ही, परंतु मी जळगावला गेलो होतो. काही काम नसल्यामुळे एका टपरीवर चहा प्यायला बसलो. तो चहा बनवणारा माणूस अत्यंत चांगल्या पद्धतीने बोलत होता. मला न राहून त्याला मी प्रश्न विचारला, भाऊ तुमचं शिक्षण किती झाले? म्हणजे मी BA झालो आहे. मला प्रश्न पडला की BA झालेला माणूस चहा बनवतोय. तुम्ही विचारलं तुम्ही BA झालात तरी पण म्हणजे टपरी चालवावी लागते तुम्हाला. तो ते कांदा चिरतो ना तो MA झालेला आहे म्हणतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याकडे कौशल्याला कुठल्याही प्रकारची किंमत नाही. भारतीय माणसाचा मेंदू हा अत्यंत तल्लख आहे आणि हा मेंदू बाहेर देशामध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या शोधामध्ये तो अग्रेसर असतो, परंतु इथं आमच्याकडे त्या मेंदूला कुठल्याही प्रकारची चालना नाही. आमच्याकडे फक्त एकच आहे, काल जो आमच्या बाजूला सुलेमान राहत होता त्या सुलेमानचं आज मुसलमानामध्ये रूपांतर झालेलं आहे. कारण आम्ही त्याला सुलेमान आमच्या गावालाच समजायचो, पण आज त्याची जात प्रामुख्याने बोलली जाते. कशासाठी? थोडंसं काही होतं थोडंसं तर लगेच हिंदू खतरे में है. सगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये हिंदू आहेत, मुसलमान आहेत, सगळे एकरूप आहेत. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की जे पाकिस्तानवर प्रेम करणारे मुसलमान आहेत त्यांना मी सोडणार नाही. पाकिस्तानवर प्रेम करणारे मुसलमान आहेत एवढा शब्द गाळला जायचा, त्या मुसलमानांना मी सोडणार नाही, अशा पद्धतीने ती टीका लोकांवर दाखवायची. पण आज तुम्हाला मी अभिमानाने सांगेन की या ठिकाणी बाळ्यामामा आपले खासदार झालेले आहेत. आम्ही 4 मतदारसंघातून शिकस्त केली बाळ्यामामाला पुढे न्यायची, परंतु बाळ्यामामांची विजयाची जी काही पताका आहे ती त्या मुस्लिम समाजाकडे जाते हे मला कबूल करावं लागेल, कारण त्यांच्या संपूर्ण प्रचारामध्ये मी पुढे होतो आणि म्हणून ज्याने काम केलेलं असेल त्याला शाबासकी द्यायला कुठल्याही प्रकारची लाज वाटता कामा नये. अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आपल्याला नवीन महाराष्ट्र घडवायचा आहे. कोणी काय केलं आणि कोणी काय केलं नाही हे मला सांगायचं नाही. आपल्याला नवीन महाराष्ट्र घडवायचा आहे, पुन्हा आघाडीची सत्ता आणायची आहे. आघाडीची सत्ता आल्यानंतर जे 2-2.5 वर्ष जी काही मिळाले आघाडीला सत्ता चालवताना जाती दंग्यांचा प्रमाण त्यावेळेला काही झालेला नव्हता.
आज प्रत्येक ठिकाणी जाती विद्वेष पसरला जातो. मराठी गुजराती, मराठी सिंधी, मराठी कानडी अशा प्रकारे भेदभाव केला जातो. तर हा भेदभाव आपण गाडला पाहिजे. तुमच्या आमच्यासमोर उभा असणारा माणूस हा माणूस म्हणून जगला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की निवडणूक आता मला वाटतं 2, 4, 5 दिवसावर राहिलेली आहे. या 4-5 दिवसामध्ये तुम्ही जे काही आघाडीने केलेलं काम आहे, आता मला पुस्तिका दाखवली, ही पुस्तिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. महिलांना सांगा तुम्हाला 1500 रुपये मिळतात, आम्हाला आनंद आहे, कारण त्या 1500मधले 750चे वाटेकरी पुरुष पण असतो ना. तुम्हाला 1500 मिळतात, आम्हाला आनंद आहे, पण जर आमचं आघाडीचं सरकार तुम्ही आणलं तर त्या 1500च्या ऐवजी आम्ही 3000 रुपये देऊ. पण मला एक गोष्टीची खंत वाटते की आज माझी महिला कुठंच सुरक्षित राहिली नाही. माझ्या राजाने म्हटलं होतं की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. म्हणजे महिलांची किंमत त्या राजाच्या नजरेत अशी होती. हा एकमेव राजा की ज्याच्या राज्यामध्ये महिला कधी नाचली नाही, महिला वाचवण्याचं काम माझ्या राजाने केलेलं आहे. आज माझी महिला असुरक्षित आहे, शाळेमधली मुलगी असुरक्षित आहे, कॉलेजला जाणाऱ्या तरुणी असुरक्षित आहे, शेताच्या बांधा बांधावर फिरणाऱ्या शेतकऱ्यांच्या कन्या असुरक्षित आहे. हे सगळं आपल्याला बदललं पाहिजे. माणसामध्ये माणुसकीचं वातावरण आपल्याला रुजवता आलं पाहिजे आणि हे रुजवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीचे हात बळकट केले पाहिजे. बाळामाने इथे एक आभार मानले, म्हणजे कृतज्ञता व्यक्त केली की सगळ्यात जास्त मला आनंद झाला तो कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांचा. मी त्या गोष्टीला दुजोरा देतो, कारण आजही आमच्या भिवंडीमध्ये कम्युनिस्ट CPM CPI जे काय आहेत हे वाड्या वस्त्यावर फिरताना दिसतात. आपले कार्यकर्ते तरी म्हणजे घराघरामध्ये फिरतात, पण वाड्या वस्त्यांवर फिरतात. ज्या घराला छप्पर नाही अशा घरामध्ये सुद्धा उन्हामध्ये बसतात, त्यांच्याशी वार्तालाप करतात, बोलतात आणि ती क्लिप आम्हाला बघायला पाठवतात. हा तुमच्या आमच्या विजयाचा पाया आहे. आणि निश्चितपणे आज संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळाचा जो काही माणूस आहे हा माणूस तुमच्याशी जोडलेला आहे, हा माणूस आघाडीशी जोडलेला आहे. ज्या पद्धतीने आघाडीचं सरकार घालवलं ती घटना या महाराष्ट्रातील माणसाला रुचलेली नाही. ज्यावेळेला उद्धवजींनी वर्षा सोडली त्यावेळेला असंख्य माणसं, असंख्य महिला ह्या रस्त्याने जाता जाता रडत होत्या. उद्या आपल्या एक घरातलं एखादा माणूस गेला तरी आपल्या डोळ्याला पाणी येईल का नाही सांगता येत नाही, परंतु एक माणूस मुख्यमंत्री पदावरून उतरला, एवढ्या माझ्या माय भगिनी त्यांच्या डोळ्यातून अश्रू जात होते. निश्चितपणे आमची जबाबदारी आहे की त्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत, माझे शाळेतले विद्यार्थी सुरक्षित राहिले पाहिजेत. पाटील साहेब, आपणास विनंती आहे, आपण सरकारमध्ये आहात, जर मागे पुढे समजा या शाळांचा विषय आला तर शाळा आता बऱ्याचशा प्रमाणात विकायला काढल्यात, जे काही ते त्याला गोंडस नाव देतात, तर त्या शाळा विकण्याचा डाव आहे, मराठी शाळा बंद करण्याचा डाव आहे. आणि जर मराठी शाळा बंद झाल्या, प्राथमिक शाळा बंद झाल्या, तर आमचा हा खेडेगावातला माणूस कुठे त्याला बाहेर शिकण्याची परिस्थिती नाही त्याची. आज शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांची कामं आहेत हे सगळे कोट्याधीश आहेत, त्यांच्या गेटपर्यंत जाण्याला जेवढे पैसे लागतील तेही आमच्याकडे नाही आहेत. आमचा आदिवासी बांधव आहे, या कष्टकरी बांधव आहेत, हे खरे म्हणजे यांच्या डोक्यामध्ये अत्यंत कलात्मकता आहे. अनेक चांगले चांगले पत्रकार इथे आदिवासी समाजातले आहेत, चांगले चित्रकार आहेत, चांगले कलावंत आहेत, चांगले गायक आहेत. एक आपला गायक कोणीतरी बिचारा गेला, काय नाव त्याचं? बाळ्या काय? हां, बाळू सिंगर अत्यंत चांगला होता. कुठल्याही प्रकारचं साथ सोबत संगत नसताना सुद्धा चांगल्या पद्धतीने गायचा. ही सगळी माणसं आहेत ती जपली पाहिजेत, कारण पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला या माणसांच्याबद्दल काही सांगता आलं पाहिजे. पाटील साहेबांचं भाषण व्हायचं आहे, मी ओघामध्ये जास्त बोलत राहीन आणि तो मोह मला आता आवरला पाहिजे. म्हणून आजच्या दिवशी सर्वांनी पाटील साहेबांचं भाषण अर्धा तास पाऊण तास जे काही होईल ते अगदी म्हणजे मन शांत करून ऐका आणि त्याच्यातच काहीतरी बोध घेऊन आपण जाऊया. आणि पांडुरंग बरोरा आणि भिवंडीमध्ये आमचे महादू घाटाळ साहेब हे दोन शिलेदार या मतदारसंघातून तुम्हाला आम्ही देतोय, त्याची हे अभिवचन आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.